नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला नमन करून आजपासून आपण Dev's Kitchen Marathi हे चॅनल चालू करत आहोत आणि येत्या काळामध्ये खूप सारे इंटरेस्टिंग रेसिपीज तुमच्यापर्यंत मराठीमध्ये पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. लहानपणीचे जत्रेचे दिवस आठवतात का तुम्हाला? जत्रेमध्ये मिळणारी गुडी शेव जी असते ना, ती रेसिपी आज आपण करणार आहोत. माझ्यासोबत आहेत शेफ महादेव शेलार आणि बरेच वर्ष एकत्र आम्ही काम केलेलं आहे. कुठेतरी आपलं लहानपण हरवत चाललेलं आहे आणि त्यासोबत हे सगळे पदार्थ पण हरवत चाललेले आहे असं वाटायला लागलं आहे. त्यामुळे आजचा हा गोडी शेव हा पदार्थ निवडलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. गोडी शेव बनवायला आपण 2 कप बेसन घेतलेलं आहे, ज्याचं वजन आहे 230 ग्रॅम. हे कपचं मेजरमेंट नसेल तर घरातली कुठली मोठी वाटी घ्यायची, 2 वाट्या घ्यायचे बेसन, ज्याचं वजन असेल साधारणपणे 250 2.5 टेबलस्पून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, जे साधारणपणे 25 ग्रॅम असेल. साधारणपणे 1.5 कप आपल्याला काळा गूळ घ्यायचा आहे चांगल्या क्वालिटीचा, ज्याचं वजन असेल साधारणपणे 270 ग्रॅम. आणि गुळाची क्वांटिटी थोडीफार इकडे तिकडे झाली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळ्यात आधी एका बोलमध्ये बेसन आणि गव्हाचं पीठ एकत्र करून घेऊ आणि त्याच्यामध्ये 1 टीस्पून आपल्याला टाकायचं आहे मीठ. त्याचबरोबर 1.5 टेबलस्पून आपण रिफाईंड ऑइल याच्यामध्ये टाकणार आहोत. हे फार महत्त्वाचं आहे, कारण याच्याचमुळे ही शेव खस्ता आणि बिलकुल खुसखुशीत बनते. हे बघा, अशा प्रकारे बेसनला छान चोळून घ्यायचं आहे हाताने, म्हणजे तेल व्यवस्थित बेसनला लागेल. आपण इथे 1 कप पाणी घेतलं आहे, पण आपल्याला पाणी थोडं थोडं टाकत जायचं आहे, एकत्र टाकायचं नाही पाणी. हे बघा, बेसनला तसं पण पाणी कमी लागतं, त्याच्यामुळे एकदम टाकायचंच नाही आहे, थोडं थोडं टाकायचं आहे. याचा जो डो आहे ना तो एकदम सॉफ्ट पण नको आहे आपल्याला आणि एकदम घट्ट पण नको आहे, आणि त्याचमुळे थोडी पाणी टाकताना काळजी घ्यायची आहे. हे बघा, ही कणिक मळून ऑलमोस्ट झालेली आहे. थोडंसं वरती तेल टाकणार आहे आणि याला अजून 1-2 मिनटं छान मळणार आहे. मंडळी, याचं टेक्स्चर जरा एकदा बघून घ्या. हे बघा, एवढा सॉफ्ट पाहिजे हे, याच्यापेक्षा जास्ती सॉफ्ट पण नको आहे आणि याच्यापेक्षा हार्ड पण नको आहे. हे याचं टेक्स्चर असायला हवं. आणि हे बघा, अर्धा कप आपण पाणी वापरलेलं आहे आणि अर्धा कप उरलेलं आहे पाणी. थोडंसं वरती तेल टाकून याला कव्हर करून ठेवूया 10 मिनिटासाठी. आटा बघितला ना कसा लावला, एकदम अशी तोंडात टाकल्या टाकल्या एकदम विरघळली पाहिजे बरं, खुशखुशीत झाली पाहिजे एकदम मस्तपैकी.
हो. हो सर, चालेल सर.
आता काय करणार आहोत आपण, हा जो डो आहे ना त्याला रोल करून घेणार आहोत. पोळपाटावरती मस्त रोल करायचे आणि त्याला कट करायचे आपल्याला.
रोल करूया, कट करूया. हो.
हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि पोळपाटावरती पण थोडंसं तेल लावलेलं आहे आणि याला असं रोल करून घेतलेलं आहे. आणि फिंगर साईजचे पीसेस आपल्याला याचे कट करून घ्यायचे आहेत. हे बघून घ्या, अशा प्रकारे पूर्ण जो डो आहे ना त्याला आपण रोल करून घेतलेला आहे आणि ह्या फिंगर साईजचे असे पीसेस असे कट करून घेतलेले आहेत. बस, ही जी शेव आहे ना याला आपण तळून घेऊ. पण तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते मीडियम पाहिजे, खूप जास्ती गरम नको आहे तेल. तेल जास्ती गरम असेल ना तर बाहेरनं रंग येईल, पण मात्र शेव आतनं कच्ची राहू शकते. अजून एक गोष्ट, तेलामध्ये शेव टाकल्यानंतर त्याला लगेच हलवायचं नाही आहे, त्याला 1-1.5 मिनटं तसंच ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा जो शेप आहे तो फर्म होईल. आधीच जर आपण याला स्टर केलं ना तर त्याचा शेप बिघडू शकतो. 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही बघाल शेव वरती यायला लागते, म्हणजे वरती तरंगायला लागते. बिलकुल मध्यम आचेवर मी याला साधारणपणे 3 ते 4 मिनटं छान तळून घेतलेलं आहे, म्हणजे आरामात त्याला तळून घ्यायचं आहे. एक लाईट गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर तुम्हालाच ते कळतं की शेव आता तळल्या गेलेली आहे. आता याला काढून घेऊया.
बिलकुल क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली आहे शेव. याच्यानंतर मी बाकीची उरलेली शेव पण छान तळून घेतलेली आहे. हे बघा, ही किती क्रिस्पी झाली आहे मस्त. आतमधून पण बघा किती खस्ता झालेली आहे. वाह, खूपच मस्त. ही शेव पण आता मी तेलामधनं काढून घेतलेली आहे. शेव तर मस्तपैकी क्रिस्पी झालेली ही. आता याला कोट करून घ्यायचं आहे. गुळाचा एक पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
हो सर.
एक पाक बनवायचा आहे, मस्त कोट झाला पाहिजे आणि एकदम क्रिस्पी झाले पाहिजे मस्त, आहे ना.
चालेल चालेल सर.
गुळाचं मेजरमेंट मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे, पण तुमच्याकडे मेजरमेंट कप किंवा स्केल वगैरे नसेल तरी टेन्शन घ्यायचं काही काम नाही आहे. तुम्ही जर शेव बनवायला 2 कटोरी बेसन घेतलं असेल ना, तर 1.5 कटोरी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. नॉनस्टिक पॅनमध्ये आपण गूळ टाकून घेतलेला आहे, गरम करायला ठेवलेला आहे आणि 1 चमचा फक्त त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. खूप सारे लोक 2 वाट्या बेसनला 2 वाट्या गूळ घेतात, पण मला असं वाटतं 1.5 वाटी गूळ हा पुरेसा आहे. हा जो आपण पाक करतोय तो एकदम स्लो फ्लेमवर करणं फार महत्त्वाचं आहे. हाय फ्लेमवर हा पाक जळू शकतो. 2 ते 3 मिनटं याला छान उकळून घेतलेलं आहे आपण. हे बघा, छान मंद आचेवरच याला उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये 1 टेबलस्पून किसलेलं आलं टाकूया, याच्यामुळे खूप भारी टेस्ट येते. त्याचबरोबर बडीशेप टाकूया 1 टेबलस्पून आणि याला परतून घेऊया छान. काही लोक बडीशेपच्या ऐवजी याच्यामध्ये ओवा पण टाकतात किंवा काही लोक पांढरे तीळ टाकतात. 1-2 मिनटं याला छान शिजवून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण फूड कलर टाकणार आहोत, लाल रंग. आता हा लाल रंग ऑप्शनल आहे, तुम्ही विदाऊट लाल रंग पण याला करू शकता. पण लहानपणी जी गुढी शेव मी पाहिली आहे ती जास्ती करून लाल रंगाचीच होती, म्हणून थोडासा आज लाल रंग याच्यात टाकतोय. पण मी जसं तुम्हाला म्हटलं की विदाऊट रंग पण तुम्ही याला करूच शकता आणि ती पण छानच होते. आता जी फ्राय करून ठेवलेली क्रिस्पी शेव टाकून देऊया पाकामध्ये. आता याला बिलकुल हलक्या हाताने मिक्स करत राहायचं आहे आणि मिक्स करताना जरा थोडंसं लक्ष ठेवायचं आहे, कारण की खूप फास्ट आपण करू ना तर ही शेव तुटू शकते, तर थोडं काळजीपूर्वक करायचं आहे आपल्याला. कधीकधी आपण टेन्शनमध्ये येतो आणि घाई गडबडीमध्ये ना एकदम म्हणजे फास्ट ॲक्शन करायला लागतो, तर तसं नाही करायचं आहे. बिलकुल शांतपणे करायचं आहे, आरामात करायचं आहे आणि हळूहळू याला मिक्स करत राहायचं आहे. हा जो पाक आहे ना तो हळूहळू ड्राय होत जाईल 2 ते 3 मिनटामध्ये. थोडेसे काळे तीळ याच्यामध्ये मी टाकणार आहे आता. आणि ही जी सगळी प्रोसेस आहे ना ही आपल्याला स्लो फ्लेमवरच करायची आहे बरं का. 3 ते 4 मिनटामध्ये तुम्ही बघाल गुळाचा जो पाक आहे हा पूर्णपणे आटलेला आहे आणि छान कोटिंग याचं झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, पण याला हलवत राहायचं आहे 3 ते 4 मिनटं पुढचे, म्हणजे जेणेकरून जो पाक आहे हा हळूहळू थंड व्हायला लागतो आणि एक असा लंप तयार होत नाही. तुम्ही बघाल हे मिश्रण जसं जसं थंड व्हायला लागतं ना तसं तसं या ज्या शेव आहेत गुडी शेव या सेपरेट व्हायला लागतात.
आता याच पॅनमध्ये या गोडी शेवला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. अर्धा तासानंतर तुम्ही बघाल ही शेव किती छान कुरकुरीत एकदम मस्त कडक होते. म्हणजे गुडी शेवला जे गुळाचं आवरण असतं ना वरती, तसं ते छान तयार होतं. आहा, तुम्हाला आठवतं ना जत्रेमध्ये जशी मिळायची गुडी शेव किंवा आपल्या शाळेसमोर पण मिळायची ना, तशी झाली आहे बिलकुल. आमच्या शाळेच्या समोर ना एक दुकान होतं आणि त्या काकांकडे मिळायची ही गुडी शेव, नंतर गुळपट्टी मिळायची, त्याचबरोबर बोरकूट मिळायचं. खाल्लं आहे का हो तुम्ही बोरकूट? हां हां, आणि ते खारवलेले बोरं पण मिळायची. हां हां, तोंडाला पाणी सुटलं. <laughs> ही जी गुडी शेव आहे ना एकदम खुसखुशीत झाली आहे, नुसती कडक नाही आहे ती, खुसखुशीत पण झाली आहे. आणि आतमध्ये बघा ना किती छान जाळी पडली आहे याला, बघितलं?
घ्या मग.
हो, चालू करा सर.
आली की नाही जत्रेची आठवण?
हो सर, हो सर.
हा? <laughs>
तुम्हाला पण याला आता बाहेरनं आणायची गरज नाही आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याला बनवू शकता, है ना.
क्रिस्पी आहे मस्त.
मस्त आहे.
ते असं समोर ठेवलं असलं की कंट्रोल करायला जरा मुश्किल आहे.
मस्त आहे, हो सर. <laughs> चांगली खुसखुशीत झाली सर.
<laughs> खुसखुशीत आहे ना आतमध्ये?
हो सर. अद्रकचा फ्लेवर चांगला आहे, सोप.
अद्रक आणि सौंफचा फ्लेवर मस्त आलाय.
सोपचा फ्लेवर चांगला आहे. हो सर.
वा.
खरंच आम्ही आज खूप एन्जॉय केलं, तुम्ही पण करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करून मला कळवा. Dev's Kitchen Marathila अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओजची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोचत राहील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.